मित्रांनो, अक्षय तृतीयाच्या दिवशी सिद्ध कलश, सिद्ध अक्षय कलश कसा भरावा, अक्षय तृतीयाच्या दिवशी या कलशाचे पूजन कसे करावे आणि याने काय होते याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, अक्षय तृतीया दहा मे शुक्रवारच्या दिवशी अक्षय तृतीया येत आहे. अखंड आणि संपूर्ण शुभ मुहूर्त या दिवशी असतो. या दिवशी वेळेचे बंधन नसते, कारण संपूर्ण दिवस हा शुभ मानला जातो. मित्रांनो, जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करेल तो पापातून मुक्त होतो, अशी भारतीय संस्कृतीत धारणा आहे. कृष्णाने युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीस केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून हिला अक्षय तृतीया असे म्हटले जाते. देव आणि पित्र यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय म्हणजेच अविनाशी होते, अशी सुद्धा मान्यता आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की अक्षय तृतीयेच्या दिवशी सिद्ध अक्षय कलश कसा भरावा. तर मित्रांनो, दहा मे शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे, तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला विड्याची किंवा आंब्याची पानं लावायची आहेत. शुद्ध त्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे. त्यामध्ये एक सुपारी, एक पैसा, एक फूल, कुंकू, हळद आणि तांदूळ म्हणजेच अक्षत टाकायचे आहेत. त्यानंतर त्यावर न सोललेला नारळ, म्हणजे फोडायच्या वेळेस आपण जेव्हा नारळ सोलतो तसा नाही, जसा आणू तसाच नारळ तुम्हाला त्या कलशावर ठेवायचा आहे. आणि तो कलश आपल्या देवघरामध्ये मधोमध किंवा देवघरात जागा नसेल तर देवघराच्या समोर पाट मांडून पाटावर थोडे मूठभर तांदूळ किंवा मूठभर गहू ठेवून त्यावर तो कलश ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर आपल्या दोन्ही हात त्या कलशाला लावायचे आहेत आणि आपल्या मनात जीही इच्छा आहे ती बोलायची आहे, जेही आपल्याला हवं आहे ते बोलायचं आहे. पुत्रप्राप्ती हो हवी असेल तर त्याच्यासाठी प्रार्थना करायची, घर हवे असेल तर त्याच्यासाठी प्रार्थना करायची, दोन्ही हात लावून ती प्रार्थना करायची. त्यानंतर अगरबत्ती दिवा लावून आरती करायची. जोही गोडधोड नैवेद्य केला असेल तो कलशासमोर दाखवायचा आणि पूजा अर्चना करायची. दिवसभर रात्रभर अक्षय तृतीयेच्या दिवशी तो कलश तिथेच राहू द्यायचा. दुसऱ्या दिवशी तो कलश तिथून काढायचा आहे. त्यामध्ये टाकलेले सर्व पानं असतील, नारळ असेल, सुपारी, पैसा असेल, ते सगळं वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आणि जे पाणी आपण टाकलं होतं ते घरात शिंपडायचं आणि बाकी सर्व पाणी तुळशीमध्ये समर्पित करून टाकायचं. अशा रीतीने तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी हा अक्षय सिद्ध अक्षय कलश नक्की भरायचा आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.